ह्या आपल्या इथे शेतकरी त्यांच्या मनानुसार म्हणजे एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस पाहिजे तेवढं त्यांचं समाधान होईपर्यंत इथे थांबून निवासाची सगळी आपल्याकडे व्यवस्था आहे, राहणं खाणं सगळी व्यवस्था आहे. त्यांचं समाधान होईपर्यंत ते इथे दूध बघतात आणि त्यानंतरच ते इथून आपल्या इथून म्हशी घेऊन जातात. आपल्याकडं ज्या म्हशी असतात सर, या साधारणपणे किमान आपल्याकडं पंधरा सोळा लिटर पासून ते साधारणपणे वीस बावीस लिटर पर्यंतच्या म्हशी ह्या रेग्युलर अवेल अवेलेबल असतात. ह्या साधारणपणे दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या म्हशी ह्या रेग्युलर आपल्याकडं त्याच वेताच्या आपल्याकडे म्हशी असतात आणि कमीत कमी आपल्याकडे म्हशींची किंमत चालू होते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आचार्य डेअरी फार्ममध्ये आणि इथे आपण एक आज खूप छान असा व्हिडिओ शूट करणार आहोत की जेथे haryana मधल्या ज्या top quality च्या सगळ्या murrah म्हशी असतात, haryana मधल्या ज्या सर्वात उत्तम क्वालिटीच्या चांगल्या दुधाच्या अशा उत्तम क्वालिटीच्या ज्या काही म्हशी असतात त्या सगळ्या म्हशींचं आपण आज इथे विश्लेषण पाहणार आहोत, जेणेकरून की लोकांना महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना चांगल्या चांगल्या म्हशी कुठे मिळतील, कशा मिळतील, किती किमतीमध्ये मिळतील, किती दूध असतं आणि कशा कशा पद्धतीने त्या म्हशी आपल्याला मिळू शकतात, या सगळ्यांवर आपण आज चर्चा करणार आहोत. आणि यासाठी आपण आज आलेलो आहोत आचार्य dairy farm इथे. आणि आचार्य डेअरी फार्ममध्ये आपण आल्यानंतर इथल्या क्वालिटीच्या आत्ता आपण म्हशी डोळ्या देखत आपल्याला बघायला मिळत आहेत की कोणत्या आणि किती top quality च्या अशा सर्व मोठ्या साईजच्या चांगल्या दुधाच्या, त्यांची अडर क्वालिटी खूप चांगली आहे, त्याच्यामध्ये त्यांचं दुधाची कॅपॅसिटी सुद्धा कळून येते किती चांगली आहे, या सर्वांबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. आणि याच्यासाठी आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज आचार्य डेअरी फार्मचे किरण आचार्य हे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. सर, सर्वात महत्त्वाचं आपण जे आज बघायला मिळतंय आपल्याला की haryana तनं भरपूर काही म्हशी या महाराष्ट्रामध्ये आणल्या जातात आणि त्याच्यामध्ये खूप काही चांगलं काम आज महाराष्ट्रामध्ये उभं राहतंय हळूहळू, आणि गेली आपण भरपूर वर्ष याच्यामध्ये काम करताय. सर, अंदाजे आपल्याला किती वर्ष झाली आपण या डेअरी फार्मिंगच्या क्षेत्रामध्ये काम करत आहात?
नमस्कार मंडळी, माझं नाव किरण आचार्य. आचार्य डेअरी फार्ममध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत. गेली साधारणपणे दहा ते अकरा वर्ष आम्ही या आचार्य dairy farm या डेअरी सेक्टरमध्ये काम करतोय. आचार्य dairy farm आज आणि साधारणपणे maharashtra असेल, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक, गोवा अशा चार ते पाच स्टेटमधून इथे राज्यातून शेतकरी सगळे आपल्या आचार्य डेअरी फार्ममध्ये येतात.
अच्छा, आणि सर आता जे क्वालिटीच्या म्हशी, म्हणजे आता जर आपण बघितलं एवढी वर्ष आपण काम करताय आणि या ज्या top quality च्या, म्हणजे आधीपासून आम्ही भरपूर काही आपल्या इथे व्हिडिओ शूट केलेले आहेत, आधीपासून आपण जेवढे बघितलेले आहेत ते याच क्वालिटी कायमस्वरूपी आपल्याकडे मेंटेन आहे की त्याच क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे मिळत आहेत, याचं कारण काय? म्हणजे आपण सेम क्वालिटी, आता खूप लोकांची डिमांड असते आम्हाला कमी दुधाच्या पण हव्यात, कमी किमतीतल्या पण हव्यात, एवढ्या किमतीच्या नको, हे सगळं जे लोकांचे भरपूर काही लॉजिक असतात, ह्याच्यावर आपलं म्हणणं काय आहे की बाबा लोकांनी काय क्वालिटीवर काम करावं आणि किती दुधाच्या म्हशी आपल्याकडे ठेवाव्यात?
प्रथमतः मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण जो दुग्ध व्यवसाय करतोय, डेअरी व्यवसाय करतोय, हा म्हणजे संपूर्णपणे आपल्याला आपल्या म्हशींवर अवलंबून असल्या म्हणजे त्याच्यावरच आपला पूर्ण व्यवसाय निर्भर आहे. आणि किमान आपण जेवढ्या जास्ती आणि जेवढ्या चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या ब्रीडच्या आपण म्हशी सांभाळू, त्यातच आपला व्यवसाय आणि आपल्या व्यवसायाचं भविष्य अवलंबून आहे. किमान आपल्याकडं ज्या म्हशी ह्या असल्या पाहिजे ह्या कमीत कमी पंधरा सोळा लिटर दूध देणाऱ्या म्हशी असतील तर आपल्याला त्या व्यवसायात किमान आपण पाऊल ठेवलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काम करताना काही ना काही डोळ्याला बघता येईल.
ओके सर, आता ह्या ज्या चौदा पंधरा लिटरच्या म्हशी तुम्ही म्हणताय, ज्या पंधरा सोळा लिटरच्या पुढच्या म्हशी असतात चौदा लिटर पासून पुढे, आपल्याकडे किती दुधापासून किती दुधापर्यंतच्या म्हशी मिळतात आणि त्यांचा वेत, त्याची किंमत हे पण तुम्ही आज व्हिडिओमध्ये सांगा.
आपल्याकडं ज्या म्हशी असतात सर, या साधारणपणे किमान आपल्याकडं पंधरा सोळा लिटर पासून ते साधारणपणे वीस बावीस लिटर पर्यंतच्या म्हशी ह्या रेग्युलर अवेल अवेलेबल असतात. आणि ह्या ज्या म्हशी असतात ह्या ताज्या व्यालेल्या म्हशी आपल्याकडं ह्या नेहमी अवेलेबल असतात. आणि साधारणपणे तीन दिवस, चार दिवस, पाच दिवसाच्या डिलिव्हरी झालेल्या म्हशी ह्या आपल्या इथे शेतकरी त्यांच्या मनानुसार म्हणजे एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस पाहिजे तेवढं त्यांचं समाधान होईपर्यंत इथे थांबून निवासाची सगळी आपल्याकडे व्यवस्था आहे, राहणं खाणं सगळी व्यवस्था आहे. त्यांचं समाधान होईपर्यंत ते इथे दूध बघतात आणि त्यानंतरच ते इथून आपल्या इथून म्हशी घेऊन जातात. किमान पंधरा ते सोळा लिटर आणि जास्तीत जास्त आपल्याकडे वीस ते बावीस लिटरच्या म्हशी या रेग्युलर अवेलेबल असतात.
सर, याची किंमत अंदाजे कितीपासून चालू होते आणि कितीपर्यंत असते? आता गंमत कशी असते की प्रत्येक म्हशीनुसार शेवटी किंमत असणार आहे.
या बरोबर बरोबर आहे.
आता तुम्ही एक अंदाज प्रत्येक शेतकऱ्याला देऊन ठेवला पाहिजे की बाबा किती किमतीपासून किती किमतीपर्यंत असतात.
आपल्याकडे ज्या म्हशी असतात ह्या साधारणपणे दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या म्हशी ह्या रेग्युलर आपल्याकडं त्याच वेताच्या आपल्याकडे म्हशी असतात. आणि कमीत कमी आपल्याकडे म्हशींची किंमत चालू होते ही एक लाख पंचवीस हजारापासून ते साधारणपणे एक लाख साठ हजार, एक लाख पासष्ट हजारापर्यंत आपल्याकडे या म्हशी असतात.
म्हणजे एक पासष्ट किंवा एक साठ किंमत असो, काही असो, पण महत्वाचं काय आहे की बाबा दूध बघून तुम्हाला मिळणार आहे. महत्वाचा विषय म्हणजे काय असतो सर, की जेव्हा शेतकरी आपल्याकडे येतोय हा खूप विश्वासाने येत असतो, त्याला मिनिमम दोन टाइम तीन टाइम दूध बघायला मिळावं या विश्वासाने तो आपल्याकडे येत असतो.
बरोबर आहे,
तर अशा वेळेस जर का तुमच्याकडे म्हशी येऊन उभ्या राहिल्यात, दहा म्हशी, वीस म्हशी, तीस म्हशी एका वेळेस येऊन उभ्या राहिल्यात आणि त्या टायमिंगला एकाच वेळेस जर पाच पाच दहा दहा वीस वीस कस्टमर आले तर तुमचा जो माझा जो शेतकरी आहे, जो माझा शेतकरी आहे तो तुमच्याकडे दोन दोन टाइम तीन तीन टाइम दूध बघणार कसं काय?
बरोबर आहे.
त्याच्याबद्दल आपण काय व्यवस्था केलेली आहे?
सर, आपण जे आता म्हणताय शंभर टक्के आमच्याकडं तशी पारदर्शकता इथं ठेवलेली आहे. आमच्या इथे दिवसाला जर का इथे वीस तीस म्हशी जरी उभ्या असतील तर एक वेळेस आम्ही फक्त एकच कस्टमर इथे आमच्याकडे आलेला असतो आणि तो कस्टमरचं संपूर्ण समाधान झाल्याशिवाय तो इथून जेव्हापर्यंत बाहेर म्हशी घेऊन जात नाही तेव्हापर्यंत आम्ही दुसरा इथे कस्टमर हा येत नाही.
म्हणजे हाच सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये आपण लोकांना सर्वात महत्वाचा विषय काय आहे, समजा मला या आता समोर दिसतायत या बाबा ही दोन नंबरची आणि तीन नंबरची दोन म्हशी पसंत पडल्या आहेत आणि मी एक टाइम दूध बघितलंय, मला माहित नाहीये तिला किती दूध आहे, एक टाइम बघितलं आणि दुसरा एखादा व्यक्ती आला, तिथे अजून चार व्यक्ती वेटिंगमध्ये असतील आणि त्यांनी सुद्धा तीच म्हैस बघितली आणि त्यांनी तिथेच लगेच पैसे देऊन तुम्हाला ती म्हैस घेऊन गेले, तर मग माझ्यासारख्या छोट्या शेतकऱ्याचं काय होणार की जो दोन टाइम तीन टाइम विश्वासाने तिथं दूध बघण्यासाठी आलेला आहे त्याला कधीच म्हैस मिळणार नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
त्यामुळं या गोष्टीचा खूप ठिकाणी विचार करून आपण हे काम करताय, खूप चांगलं करताय की जिथे एका वेळेस एकच कस्टमर बोलावताय, त्याला त्याची चॉईस मिळते आणि त्याच्यानंतर दोघांमध्ये गडबड होत नाही, दोघंही सेम म्हशी चॉईस करत नाही, त्यामुळे दोन दोन तीन तीन टाइम त्याला दूध बघून मग म्हशी त्याला घेऊन जाता येतात.
बरोबर बरोबर बरोबर.
तर सर अंदाजे आपण आता सध्या लोकांना जर म्हशी हव्या असतील तर आपल्याला कसा संपर्क करता येईल आणि त्याची प्रोसेस काय असते?
अ, पहिली गोष्ट म्हणजे का आपण स्क्रीनवर दिलेले जे नंबर आहेत त्याला सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. आपला आचार्य dairy farm हा पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर तीस किलोमीटर अंतरावर वडगाव मावळ जे रेल्वे स्टेशन आहे त्याला लागून अगदी शंभर पावलाच्या अंतरावरच आपला रेल्वे स्टेशनला लागून आपला फार्म आहे आणि तसं सुद्धा आपण येऊ शकता. पण अ, कृ- कृपया आपण संपर्क करून आलात तर बरं पडेल, कारण की आज पाच पाच राज्यातून जे शेतकरी आपल्याकडे येतात तर ते अ, संपर्क करून किंवा त्यांच्या म्हशी ह्या आधी ते सांगून मग इथं येत असतात. आणि त्यानुसार उ- उदाहरणार्थ जर का कुठे अ, बाहेरचे कस्टमर इतर अ, थांबलेले असतील आणि आपल्याला सुद्धा म्हशी घ्यायच्या आहेत तर त्यावेळेस आ- आपली गैरसोय कोणत्या प्रकारची व्हायला नको ह्याची आपण फक्त काळजी घेऊया, तेवढी दक्षता घेऊ, आपण संपर्क करून या. म्हणजे आपल्याला एक म्हैस, दोन म्हशी, पाच म्हशी, दहा म्हशी, वीस म्हशी घ्यायच्या असतील तर आपल्याला निवांत इथे राहून दूध बघून आणि आपलं समाधान झाल्यानंतरच आपण इथून बाहेर म्हशी या घेऊन जाऊ शकता सर.
म्हणजे सर्वात महत्वाचं कायमस्वरूपी म्हशी सुद्धा इथे उभ्या आहेत, त्या पण मिळतात.
आहे, बरोबर.
आणि लोकांना आता खूप ठिकाणी म्हणजे ह्याच्या आधी आपण काही व्हिडिओ शूट केले त्याच्यात तुम्ही सांगितलं होतं की लोक बुकिंग सुद्धा करून म्हशी बुक करून ठेवतात, ते जास्त प्रमाण असतं, पण त्यात पण एक दोन म्हशी घेणारे जे काय असतील लोक कधीही येऊन इथे येऊन म्हशी बघू शकतात, उभ्या असतात कंटिन्यू, त्यामुळे त्यातनं पण म्हैस चॉईस करू शकतात, बुकिंग करायचं तर बुकिंग सुद्धा करून ठेवू शकतात, दोन्ही पर्याय आपल्याकडे आहेत.
बरोबर आहे. दोन्ही पर्याय आपल्याकडे. बरोबर.
त्यामुळं आपण खूप छान माहिती दिली सर आज, खूप खूप धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.